महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटला नाही. मात्र रायगड लोकसभा मतदारसंघावर भाजपा पाठोपाठ आता शिवसेनेनेही दावा ठोकला आहे आणि त्याच्या आशेचे फलक जे आहेत ते महाडच्या मतदारसंघात लागलेले आहेत. सध्या मी आहे माणगावच्या बाजारपेठेमध्ये आणि आपण पाहू शकता दृश्यांच्या माध्यमातून शिवसेनेचे आमदार आणि प्रतोद भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांना उमेदवारी द्यावी असा आग्रह जो आहे तो शिवसैनिकांना करण्यात आलेला आहे आणि त्याच आशेचे फलक जे आहेत ते अशा पद्धतीने म्हणजेच आमचं ठरलंय भावी खासदार रायगड लोकसभा मतदारसंघ विकास गोगावले अशा पद्धतीने ठिकठिकाणी लावण्यात आलेले आहेत. या लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांना सीट देण्यात यावी अशी भूमिका या आधी शिवसैनिकांनी घेतली होती. मात्र अचानक आता विकास गोगावले यांना उमेदवारी देण्यात यावी असे आशेचे जे फलक आहेत ते या ठिकाणी लावण्यात आले आहे. येणाऱ्या काळात महायुतीमार्फत ही जागा कोणाला जाते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अजय नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.